ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. स्वामी म्हणतात, एक वस्तू अशी दाखव की जी तुझ्या आयुष्यामध्ये कमी आहे. पहिली गोष्ट, तू सद्गुरूंच्या सान्निध्यात आहेस, जे सान्निध्य सहसा कुणाला मिळत नाही. सुषमाताई म्हणतात, सगळं चांगलं असून जे हवं तेच मिळत नाही ना. स्वामी म्हणतात, असं काही नाही, तो तुझा भ्रम आहे. आपणच ते आहोत. सच्चिदानंद मिळत नाही याचं कारण मन. तुझ्या मनानं उगीचच घेतलं आहे की मला मिळत नाही. असं कोणी सांगितलं की इतकं ध्यान लागलं की ते मिळतं? असं नाही, ते समजून घ्यायचं. आपणच ते आहोत, अखंड सच्चिदानंदच आपण. सुषमाताई म्हणतात, यापुढे मी आता बाहेरचं वेगळं असं काही कर्म करणार नाही. स्वामी म्हणतात, असं काही धरू नकोस मनामध्ये. भगवंताला म्हणावं, तू जसा ठेवशील तशी मी राहीन. माळिये जेऊते नेले तेऊते निवांतची गेले, पाणिया ऐसे केले होवा वेगा. मी अमुक करेन, अमुक करणार नाही, या दोन्ही गोष्टी टाकून दे. आता मी भगवंताच्या हातात आहे. तो म्हणाला हे करायचं तर करायचं, तो म्हणाला हे करू नको तर करायचं नाही. किती सोपं. शिवाय स्वामी समोर आहेत तुला सांगायला, हे करायचं नाही, हे करायचं. त्यांनी सांगितलं कर की करायचं. तुझ्या डोक्यावर कुठलं तरी ओझं आहे का सांग. उगीच काळजी कशाला करतेस? अगदी आनंदात राहा. आपल्यावर काही ओझंच नाही. आता तुझ्या वयाला साठ वर्ष झाली, यापुढचं सगळं आयुष्य अगदी ओझं नाही असं काढ. तू तुझं कर्तव्य कर्म ठाकठीक केलेलं आहेस अशी माझी समजूत आहे. प्रत्येकाच्या बाबतीत, मुलांच्या, यजमानांच्या बाबतीत, नातवंडांच्या बाबतीत देखील तुझं कर्तव्य कर्म काही चुकलं असं नाही. सद्गुरूंच्या बाबतीत देखील ठाकठीक कर्म चालू आहे. तू कुठेच चुकत नाहीस. मला जसं पाहिजे तसंच सारं होत आहे. फक्त तुझंच मन. तुला एकदम काय होतं कुणास ठाऊक, मलाही कळत नाही. मनात काहीतरी येतं आणि तसं आलं की झाला गोंधळ. तेव्हा यापुढे स्वामी काय म्हणतील ते करायचं, बाकी चिंतन नको.
सुषमाताई म्हणतात, मला एकच वाटतं, तुम्हाला हवा तसा माझा स्वभाव अजून होत नाही, बदलत नाही. स्वामी म्हणतात, मला हवा तसाच स्वभाव आहे, तुला कुणी सांगितलं नाही म्हणून? आपण दुःख करावं असे दिवसच परमेश्वरानं ठेवले नाहीत. ध्यान ठेव, परमेश्वराची काही चूक नाही, आपलं मनच याला कारण आहे. सुषमाताई म्हणतात, गेले दोन चार दिवस एक विचार मनात घोळतोय. एक विशिष्ट कार्य करण्यासाठी स्वामींचा जन्म आहे, तसा या स्वामी कार्यात सहभागी होण्यासाठी आपला जन्म आहे. पण गर्दीत लेकरू चुकावं तसं आपली काही वर्ष चुकीच्या मार्गाने गेली, पण पुन्हा आपण आपलं नियोजित कार्य करण्यासाठी स्वामींकडे आलो. स्वामी म्हणतात, हो, आणि एकदा आलो ते पंधरा वर्ष झाली इथंच राहिलो. ही त्याची पावती आहे. जर वर्षभर राहून इथून गेला असतात तर ती पावती नव्हती. गेली पंधरा वर्ष स्वामी सांगतील त्याप्रमाणे तुम्ही करता आहात, त्या अर्थी तेच काम तुम्ही करायचं आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.